अहिल्यानगरवरून मनमाडच्या दिशेनं जाणारा माऊली कृपा ट्रान्सपोर्टचा दुधानं भरलेला मोठा टँकर शनिवारी रात्री भीषण अपघातग्रस्त झाला. MH 16 CD 6955 क्रमांकाचा हा 16 टायर असलेला अंदाजे 30 ते 35 हजार लिटर क्षमतेचा दुधाचा टँकर शिर्डीजवळच्या निमगाव शिवारामध्ये निमगाव निर्मळ पिंपरी बायपास मार्गावर पलटलाय. टँकर भरधाव वेगानं जात असताना चालकाचा ताबा सुटल्यामुळे हा अपघात घडल्याचे प्रथमदर्शनी माहिती समोर आली आहे. अपघातानंतर टँकर रस्त्याच्या कडेला उलटल्यानं दुधाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सांडलेलं दूध रस्त्यावर वाहू लागल्यानं नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. सुदैवानं या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र टँकरमधील चालक पसार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे तसेच प्रसाद सूर्यवंशी, रमेश शेख आणि संदीप उदावंत यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतुकीची व्यवस्था सुरळीत ठेवली. दरम्यान हा अपघात नशेच्या धुंदीत झाला का, हा मोठा प्रश्न उपस्थित होत असून पोलीस याबाबत तपास करतायत. घटनास्थळावर स्थानिक ग्रामस्थांनी आणि पोलिसांनी मिळून टँकर हटवण्याचे प्रयत्न केले. या घटनेमुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, परंतु पोलिसांच्या तातडीच्या कारवाईमुळे ती पुन्हा सुरळीत करण्यात आली. ही घटना पुन्हा एकदा अतिवेग आणि निष्काळजी वाहन चालकांमुळे होणाऱ्या अपघातांचे गांभीर्य अधोरेखित करते आहे. वाहतूक सुरक्षिततेबाबत सतर्कता बाळगणं किती आवश्यक आहे, याची जाणीव या घटनेतून स्पष्टपणे होते. येस मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.